तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक नवीन योजना, नवीन महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या चॅनलमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आता जे काही अपंग दिव्यांग व्यक्ती असणार आहे तसेच विधवा महिला असणार आहे त्यांच्यासाठी एक खास महत्त्वपूर्ण योजना इथे मी तुम्हाला घेऊन आलोय. तर यामध्ये अशा विधवा महिलांना, अपंग व्यक्तींना, दिव्यांगांना शेळी व गट वाटप योजना इथे सुरू करण्यात आलेली आहे, ज्या अंतर्गत तुम्हाला इथे शंभर टक्के अनुदान इथे दिलं जात आहे. यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे, परंतु ही जी काही प्रोसेस असणार आहे, ही जी काही योजना असणार आहे फक्त ठराविक जिल्ह्यामध्येच सुरू करण्यात आलेली आहे. तर ती जिल्हे कोणती त्याचबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर अर्ज कुठे करावे लागेल, ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे आहेत, आवश्यक डॉक्युमेंट काय काय लागतील याची पण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, जे काय आपल्या महाराष्ट्र राज्यातील विधवा महिला किंवा दिव्यांग व्यक्ती असणार आहे अशा व्यक्तींना महाराष्ट्र सरकारकडून मोफत शंभर टक्के अनुदानावर शेळी गट वाटप इथे करण्यात आलेले आहे. तर यासाठी शेळी गट वाटप योजना ही महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत शेतकरी व पशुपालकांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना राबविली जाते, ती म्हणजे नाविन्यपूर्ण योजना होय. या योजनेच्या माध्यमातून पशुपालक महिला, शेतकरी व गरजू लाभार्थ्यांना शेळी, गाय, म्हैस इत्यादी अनुदान तत्वावर दिले जातात. जिल्हा परिषद योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये राबविण्यात येत असलेल्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत विधवा महिलांना व दिव्यांगांना त्यांच्या कुटुंबांना शंभर टक्के अनुदानावर दोन शेळी गट वाटप करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने ते घेतलेला आहे. तर त्याबद्दलची सदरची योजना दोन विविध लाभार्थ्यांसाठी इथे राबविण्यात आलेली आहे. तर एक नंबरची योजना काय आहे, तर नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत जिल्ह्यातील लाभार्थी विधवा महिलांना दोन शेळ्या वाटप करण्यात येतील, ज्यामुळे शेळीची किंमत सोळा हजार रुपये, तीन वर्षाचा पशु विमा जवळपास एक हजार बारा रुपये असा एकंदरीत सतरा हजार बारा रुपयाचा लाभ इथे सर्व प्रवर्गातील विधवा महिलांना देण्यात येणार आहे. प्रत्येकी विधवा महिलेस दोन उस्मानाबादी शेळ्यांचे वाटप इथे करण्यात आलेले आहे. यामध्ये मित्रांनो, जे काही विधवा महिला असणार आहे अशा संपूर्ण विधवा महिला, आता ती कोणत्याही कॅटेगरीमध्ये असो, S C, S T, open, V J N T, N T, कोणत्याही कॅटेगरीमधल्या विधवा महिला असेल अशा संपूर्ण कॅटेगरीतील विधवा महिलांना दोन शेळ्यांचा गट इथे वाटप करण्यात येणार आहे, ज्यामध्ये दोन शेळ्या ज्या की सोळा हजार रुपयाच्या असतील आणि त्यामध्ये तीन वर्षाचा पशु विमा सुद्धा इथे देण्यात येणार आहे. आणि यामध्ये दुसरी योजना म्हणजे नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत दिव्यांगांच्या कुटुंबाला शंभर टक्के अनुदानावर दोन शेळ्या वाटप करण्यात येणार आहे, ज्यामध्ये सोळा हजार रुपयाची किमतीची दोन शेळी इथे देण्यात येणार आहे आणि तीन वर्षाचा पशु विमा सुद्धा इथे देण्यात येणार आहे. यामध्ये सर्व जे काही दिव्यांग व्यक्ती असणार आहे, S C, S T, V J N T all कॅटेगरीमधील संपूर्ण व्यक्ती या योजनेअंतर्गत पात्र असू शकतात आणि त्यांना या योजनेचा लाभ इथे भेटणार आहे.
अशा संपूर्ण दिव्यांग व्यक्तींना दोन शेळ्या इथे वाटप करण्यात येणार आहे. या संपूर्ण शेळ्या शंभर टक्के अनुदानावर इथे वाटप करण्यात येणार आहे. आता जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर यासाठी काही आवश्यक कागदपत्रे लागतात, तर ती कोणती? तर यासाठी तो सर्वात अगोदर तुमचं Aadhaar card, bank passbook, ration card, शेतीचा सातबारा, अटचा उतारा, दिव्यांगाचे प्रमाणपत्र हे आवश्यक तुम्हाला इथे लागणार आहे. नंतर मृत्यू प्रमाणपत्र, जर तुमच्या घरामध्ये एखादा दिव्यांग व्यक्ती होता आणि त्याचा जर मृत्यू झाला असेल तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. नंतर दारिद्र्य रेषेखालील मोडत असल्याचा दाखला, अशा प्रकारे जवळपास आठ ते नऊ डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. यानंतर मित्रांनो तुम्हाला क्वेश्चन पडला असेल नेमकं भाई आता या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कशा प्रकारे करायचा आहे, तर सदरील योजना ही पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद उस्मानाबाद यांची आहे. त्यामुळे संबंधित अर्जदारांनी या विभागाकडे शेळी गट वाटप योजनेसाठी विहित नमुन्यातील अर्ज व आवश्यक कागदपत्र प्रस्ताव इथे तुम्हाला दाखल करावा लागणार आहे. आता ही जी काय संपूर्ण योजना आहे ही फक्त जिल्हा परिषद उस्मानाबाद उस्मानाबाद जिल्हा परिषद अंतर्गत राबविली जात आहे. परंतु मित्रांनो टेन्शन घेऊ नका, ही महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत राबविली जाणारी महत्त्वाची योजना आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुमच्या जवळची जी काही जिल्हा परिषद कार्यालय असेल तिथे जाऊन तुम्हाला या योजनेबद्दलची विचारपूस करायची, या योजनेबद्दलचा ॲप्लिकेशन फॉर्म मिळवून जी काही आवश्यक डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगितले ते आवश्यक डॉक्युमेंट अटॅच करून तो ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्या जिल्हा परिषदमध्ये सबमिट करायचा आहे. असं नाही की ही योजना फक्त उस्मानाबादमध्येच राबविली जाते, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही महत्त्वपूर्ण योजना राबविली जाते. फक्त तुम्हाला तिथे जाऊन या योजनेबद्दलची विचारपूस तुम्हाला इथे करायची आहे. आता मित्रांनो यामध्ये जे काही दोन योजना मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या दोन योजनेचे जे वेगवेगळे ॲप्लिकेशन फॉर्म इथे दिलेले आहे. आता विधवा महिलांसाठी शंभर टक्के अनुदानावर जे काही शेळी वाटप केलं जातं त्याचे ॲप्लिकेशन फॉर्म वेगळा आहे आणि दिव्यांग कुटुंबातील व्यक्तींना शंभर टक्के अनुदानावर शेळी गट वाटप करण्यासाठीचा ॲप्लिकेशन फॉर्म वेगळा आहे. तो कशा प्रकारे आहे तर त्याची पण माहिती आता जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता, आता विधवा ज्या काही महिला असणार आहे, विधवा महिलांकरिता शंभर टक्के अनुदानावर शेळी गट वाटप करण्या लाभार्थ्यांना करायचा अर्जाचा नमुना. तर अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे विधवा महिलांसाठी. इथं विधवा महिलाचा पासपोर्ट आकाराचा फोटो, इथे त्यांचे संपूर्ण नाव, पत्ता, दूरध्वनी क्रमांक म्हणजेच मोबाईल क्रमांक, अर्जदाराचे वय, लिंग, नंतर इथे मृत्यू प्रमाणपत्र, जे काही तुमचा पती असेल त्याचा मृत्यू क्रमांक, जे काही प्रमाणपत्र असेल मृत्यू प्रमाणपत्र त्याचा क्रमांक तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का, त्याचा असल्यास त्याचा दारिद्र्य रेषेखालीलचा क्रमांक, नंतर कुटुंबामध्ये किती सदस्य आहेत, पुरुष महिला एकूण, सामाजिक व संवर्ग म्हणजे तुमची कास्ट कॅटेगरी काय आहे, क्षेत्रफळ किती काय तुमच्याकडे जमीन वगैरे, अशा प्रकारची संपूर्ण माहिती एंटर करायची. इथे तुमचं सिग्नेचर, नंतर इथे तुमचं नाव, पत्ता, इथे या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती त्याची पण संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. यामध्ये पाच डॉक्युमेंट इथे दिलेले आहे जे की तुमच्यासाठी आवश्यक इथे लागणार आहे.
नंतर परिपत्रक सुद्धा इथे दिलेलं आहे. यामध्ये तुम्हाला किती लाभ भेटणार आहे, कशा प्रकारे लाभ भेटणार आहे, आवश्यक ती संपूर्ण माहिती इथे या योजनेअंतर्गतची दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण योजना आहे जी की विधवा महिलांसाठी राबवली जाते आणि दुसरी म्हणजे दिव्यांग व्यक्तींसाठी. यामध्ये पण शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदानावर शेळी गट वाटप इथे केला जातो. दोन्ही ॲप्लिकेशन फॉर्म सेम आहे, फक्त इथे दिव्यांग आहे आणि इथे फक्त विधवा आहे, तर ते तुम्हाला इथे चेक करायचं आहे. ज्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे तो पी डी एफ तुम्हाला इथे डाउनलोड करायचा आहे. पी डी एफची लिंक मी तुम्हाला तशी आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. इथे तुमचा इथे दिव्यांगाचा पासपोर्ट आकाराचा फोटो, इथे पासपोर्ट आकाराचा फोटो, नंतर इथे त्यांचे संपूर्ण नाव, अर्जदाराचे, नंतर पत्ता, गावाचं नाव, शहराचं नाव, इथे मोबाईल क्रमांक, लिंग, दिव्यांग प्रमाणपत्राचा क्रमांक, अशा प्रकारची संपूर्ण माहिती जी काय आवश्यक माहिती असेल ती तुम्हाला इथे एंटर करायची. इथे अर्जदाराची सही, नाव, पत्ता, आवश्यक जे काही डॉक्युमेंट या ॲप्लिकेशन फॉर्म सोबत लावायची ती संपूर्ण माहिती, संपूर्ण डॉक्युमेंट, नंतर इथे परिपत्रक दिलेलं आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला कशा प्रकारे किती लाभ दिला जाणार आहे, किती शेळ्या दिल्या जाणार आहे, त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे दोन्ही योजना इथे दिलेल्या आहेत ज्या की विधवा महिलांसाठी आणि दिव्यांग व्यक्तींसाठी ते राबली जात आहे. ज्या योजनेअंतर्गत आता शंभर टक्के अनुदानावर शेळी गट वाटप इथे लाभार्थ्यांना केले जात आहे. तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमची जवळची जी काही पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद कार्यालय असेल तिथे जाऊन तुम्हाला या योजनेचा ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.